ये. मी आता गावाला आली आहे आणि मी आता चालली आहे खेरडीला. तिथे बघूया मळ्याचे मासे भेटले ना तर छान. बरेच दिवस मळ्याचे मासेच खाल्ले नाही आहेत, त्यामुळे जातोय आम्ही खेरडीवर. बघू कसे भेटतात, वाटा कसा आहे, आहे की नाही ते पण बघूया, कारण माहिती नाही मला, काय आयडिया नाही. तर रिक्षा काहीतरी भेटलं पाहिजे. बघ त्या रिक्षावाल्याला थांबव, नेला तर बरं होईल. गावातलं वातावरणच खूप छान वाटतं, रिलॅक्स, मन शांती. तर हा बघा, हा जो रस्ता आहे ना, हा कळकोण्याला जातो, म्हणजे इथून तिवऱ्यामध्ये जातो. सर रस्ता तिवऱ्याला गेला आणि दुसरा ओळीला गेला.
हा नाही बा, तो आपण कौलं बिलं काढायचं.
बारीक का बघा. काय हे बाय 200 रुपये किलो.
नको, आम्ही ह्याच्यासाठी आलो.
मग घ्या, हे घ्या, हे पण घ्या पाहिजे.
कुठे गेलीस ग? कसे आहे?
हे 300 रुपये किलो आहे.
बघ मळ्यातले मासे.
मळ्यातले नाही, मळ्याचे मासे.
मळ्यातील मासे,
हा, मळ्याचे मासे.
मळ्याचे मासे. तुम्ही सगळे बारीक बारीक त्यांनाच देऊन टाका.
नाही, हे सर्व भर त्यांना किती सर्व पाहिजेत वहिनी?
कसे देणार तुम्ही?
नाही ना, रेटमध्ये नाही फरक.
काहीतरी
नाही, काय नाही, जास्त झाले दोन तर काढणार नाही, रेटमध्ये फरक नाही. नाही ना, रेटमध्ये फरकच नाही हो.
300 रुपये किलो.
हा, 300 रुपये. जास्त झाले तर दोन काढणार पण नाही.
किती किती बसतात बघा.
बघ, अरे पिशवीच भर.
परत जायला नको.
नाही ना, पिशवीतच भरू का ना.
बरं ठीक आहे.
हा साहेब, आणि ते आपलं आतिश कुठे आहे? हा.
हा. वहिनी, थोडे कमी, 1 किलो.
1 किलोला थोडेसे कमी आहेत. नको नको नको, मला मला नको आहे अजिबात.
यातले चवीला नको.
आम्हाला हा मासाच नको आहे, कारण तो करता पण येत नाही.
नाही नाही, 1 किलोला थोडे कमी आहेत.
ए काकी, काय करते? दाढ जाळतेस? अच्छा, बाजारात गेले होते. हां, मी आत्ताच आले बाजारातून. खेरडीला नाही मी गेले, पिंपरीपर्यंतच गेले, कारण बुधवारचा बाजार म्हणल्यावर इतकी तुफान गर्दी असते ना की स्वतःची जर गाडी असेल तर ठीक आहे, नाही तर मग गाडीतून असा प्रवास करणं फार कठीणच. पण आम्हाला मासे मिळाले, चांगली गोष्ट अशी. आणि मासे हे 300 रुपये किलोने आहेत. आता प्राईज अर्थातच सगळीकडे वेगवेगळीच असणार आहे, पण इकडे मला 300 रुपये किलोने मळ्याचे मासे भेटले. आता मी त्यांना धुते आणि जस्ट फ्राय करायचं, त्याला काही जास्त काही लागत नाही. खूप चवदार असे मासे लागतात ते. चला, चांगले आहेत मासे. हे बघ. काय आलं हे बघ, हे असे धुतले आणि आता ह्याच्यावर आपण थोडंसं लिंबू पिळूया.
हळद कधी टाकायची?
हळद ना ती आता पण टाकली तरी चालते.
आणू का थोडी?
हा आण ना. आता हे बघा, हे आहेत मळ्याचे मासे. ह्यांना साफ कसं करायचं, तर ह्यांचं डोकं काढायचं नसतं, शेपटी काढायची नसते, काय नाही, फक्त ह्यांचं पोट साफ करायचं. की हे जे पोट आहे ना, हे असं इथून प्रेस करायचं की जी घाण पोटातली सगळी बाहेर पडते, ती एवढीच ह्यांची साफसफाई असते. आता मी ह्याच्यात मस्त लिंबू पिळलंय, थोडंसं हळद दे, टाक इकडे, टाक अजून, हां दे अजून टाक, थोडं मीठ टाक.
आता मिक्स कर. नाही टाकलं?
नाही टाकलं, हां थोडंसं टाक, कारण वरून परत टाकायचंच आहे.
हो.
थोडं टाक बस.
आणि थोडं मी हाताला लावू.
असं मिक्स करून घ्यायचं. आता अलगद मिक्स करायचं, कारण जोरजोरात केलं तर मग ते तुटून जातील. आणि आता काही जणांना नुसतं हळदीचंच फ्राय करतात, फक्त वरती अशा मिरच्या टाकतात, हिरव्या मिरच्या, आणि काय कायना हळदीचंच आवडतं असं. आणि काय काय थोडासा तिखट मसाला पण टाकतात असं. तर हे झालंय छानपैकी आणि आता आपण ह्याला चुलीवर ठेवू. चल, किती आणलेत बघू. <laughs> मस्त लाकडं भेटतायत. हा, अगं काय ग ते सागाचं काय?
तो येणार आहे आता बाय. मी आता तिकडे गेल्यावर कसं होतंय ना.
हा ना, पूर्ण पडलाय साग.
हा, तो घाटाला आणून
संध्याकाळ होत आले बघा.
झालं की. तेल कमी पडलं.
टाक ना वरून तेल.
झालं.
थोडंसं अजून तेल टाक. वास आला ना, छान आला वास.
झालं. नको तेल.
नाही टाकलं तरी चालतंय, पण थोडंसं आपलं टाक जरा, जेवढं जरा अजून असं जरा खरपूस होईल.
हो चालते.
टेस्ट करून बघ ना, मीठ बीट कसं आहे ते.
तूच बघ ना, माझ्यापेक्षा तुम्हाला.
तू बघ. ठेव. थोडंसं आपलं लाईटली, अजून ते ह्याच्यावर छान होईल खरपूस. ना. ज्याच्या त्याच्या आवडीनुसार तो करतो. आपल्याकडून होते ना फटाके,
तेच तर.
ते ह्याला द्यायला पाहिजे होते, त्याने उडवला नसते. झालं बाबा, थांब जरा. मस्त झाले. हे बघ, हे बघ, हे बघ. मिरची थोडीशी घेऊया. हे झाले मळ्याचे मासे आणि गरम गरम भाकरी. आता टेस्ट करून बघते.
मस्त झालं.
My God.
चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.